नाशिक शहरातून मोटरसायकल चोरी करून विकणारा क्राईम युनिट दोन ने केला जेरबंद. नाशिक शहरातून होणाऱ्या वारंवार मोटरसायकली चोरी गुन्ह्यांचा शोध घेत असतानाच नाशिक शहर युनिट दोन सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर व त्यांच्या टीमने एका मोटरसायकल चोरास रंगेहात पकडून मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आलाय. सविस्तर वृत्त असे की पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या अनुषंगाने पांडवलेणी नाशिक येथे सहा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास सापळा लावून एक इसम बजाज पल्सर मोटरसायकलवर बसलेला दिसला. क्राईम ब्रांच युनिट दोनच्या पथकाने छापा टाकून जागीच त्याला पकडले. त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव नितीन एकनाथ पवार, वय वीस वर्ष, राहणार लोकमत समोर, कवटेकरवाडी, पांडवलेणी, नाशिक, मूळ राहणार काळमाथा, झुंगे खेडले, तालुका निफाड, जिल्हा नाशिक असे सांगितले. त्याच्या ताब्यातून पंचवीस हजार रुपये किमतीची बजाज पल्सर मोटरसायकल, तिचा R T O register number M H पंधरा ई एन चौसष्ट शहात्तर जप्त करण्यात आली आहे. आरोपीने दिलेल्या कबुलीवरून इंदिरा इंदिरानगर पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर एकशे अठरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोनशे तेवीसचे कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल उघडकीस आलाय. जप्त मुद्देमाल व आरोपीस पुढील कारवाई कामी इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.